धर्म रक्षावया साठीं करणे आटी आम्हासी। वाचा बोले वेदनीती करू संत केले ते। न बाणता स्थिती अंगी कर्म त्यागे लंडतो। तुका म्हणे अधम त्यासी भक्ती दुषी हरीची। अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज स्वतःबद्दल अभंगात म्हणतात की, या जगात आम्ही धर्मरक्षण करण्यासाठी श्रम करतो आणि धर्मरक्षणासाठीच आम्हाला प्रयत्न करावे लागणार आहेत. आम्ही संतांप्रमाणे आचरण करून मुखाने वेदनीती बोलू, शिकू आणि पूर्वसंत महात्मे प्रमाणेच वागू. परमार्थामध्ये ब्रह्मस्थितीतील पोहोचण्यापूर्वीच कर्माचा त्याग केल्याचे जो ढोंग करतो तो ढोंगी आहे. तुकाराम महाराज म्हणतात, जो हरिभक्तीला दूषणे देतो तो अधम समजावा. रामकृष्ण हरी.